लोकांची नाही तर अमेरिकन नागरिकांची पासून करत आहेत जसं आपण म्हणतो की आप्रिकीर आहेत म्हणून कंबोडियामध्ये बसून ते आपल्याकडे अ जहोरदारीचे करतात तसंच आता ना कि लॅपटॉप विकली गंतीचा असतोय जो जी मोबाईल लैपटॉप किचो म्हणजे माझं फोन मोबाईल आहे म्हणजे जो आहे जो आहे ते

त्यांचे जे मूळ मोरके आहेत ते दोन जण ते मिळाल्यानंतर आपल्याला डिटेल कळेल त्याचं किती त्यांचं जवळपास एक कोटी ब्याण्णव लाख रुपये अमाऊंट झालेली शंभर ते दीडशे अमेरिकन नागरिकांना गेल्या दोन वर्षामध्ये एक कोटी ब्याण्णव लाख रुपयांना फसवण्यात झालेलं आहे आम्हाला हो ना अमेरिकन नागरिकांना मायक्रोसॉफ्ट आणि एपल या कंपनीकडून मेसेज आल्याचे भासून त्यांच्या संगणकामध्ये बिघाड झाला आहे असं सांगून त्यामध्ये फसवणूक केल्याचं या ठिकाणी एक टोळी सायबर पोलीस स्टेशन नाशिक पोलीस कार्यालयातर्फे एका टोळीचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे यामध्ये सात आरोपी असून त्यांनी जवळपास गेल्या दोन वर्षात दोन लाख चाळीस हजार डॉलरची फसवणूक केल्याचं निष्पन्न झालेलं आहे सदर प्रकरणी सायबर पोलिस येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पुढील तपास चालू आहे तरी कसे फसवणूक करायचे टार्गेट कसं करायचं हे करायचं ते कम्प्युटरवर मेसेज पाठवायचे कम्प्युटरवर मेसेज करायचे ईमेल करायचे किंवा नोटिफिकेशन जायचे त्यांना की त्यामध्ये ते व्हायरस टाकून तो त्याचा कम्प्युटर बंद केला जायचा जा। आणि ते त्यातून मग त्यांना मध्ये नंतर नोटिफिकेशन जायचे आणि त्यावरून ते त्यांना लक्षात यायचं की आपला हा खरंच बिघाड झालेला आहे आणि कंपनी आपल्याला खरोखरच आपल्याला दुरुस्त करून देणार आहे त्या बदल्यात हे गिफ्ट व्हॉचर स्वीकारायचे अमेरिकन नागरिकांची संगणकाद्वारे फसवणूक करून कार्यरत असलेल्या एका कॉल सेंटरवर सायबर पोलीस स्टेशनचे पी आय आणि त्यांची टीम यांनी या टोळीचा एक पर्दा पर्दाफाश केलेला आहे यामध्ये हे जे कॉल सेंटर होतं या ठिकाणचे ते जवळपास सहा जेंट्स आणि एक लेडीज हे मायक्रोसॉफ्ट आणि ऍपल ह्या कंपनीच्या संगणकाद्वारे त्यांना नोटिफिकेशन ईमेल्स पाठवून तुमच्या संगणकामध्ये बिघाड झाला आहे असं सांगून त्यांना मग गिफ्ट वॉचर घ्यायला सांगणं आणि त्यावरून त्यांच्याकडनं ते पैसे उकळत होते जवळपास गेल्या दोन एक वर्षात त्यांनी दोन लाख चाळीस हजार डॉलरची फसवणूक केल्याचं निष्पन्न झालेलं आहे भारतीय किमतीमध्ये त्याचं मूल्य जवळपास एक कोटी ब्याण्णव लाखापर्यंत जात आहे तर हे अश्विन नगर जे आपल्या अंबरपुरतील अश्विन नगर या ठिकाणी असल्याचं कोकणी माहिती मिळाली होती त्यावरून सायबर टीम त्या ठिकाणी जाऊन त्यांनी तिथे ज्या सात व्यक्तींव्यतिरिक्त जवळपास बारा कम्प्युटर सॉरी लॅपटॉप तेरा मोबाईल जवळपास सत्तेचाळीस हजार रुपये हस्तगत केले आहे सदरबाबत सायबर पोलिसने ते गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सातही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे शिक्षण काय बारावी काही बारावी काही एफ वाय एस वाय असं काही टेक्निकल डिग्री किंवा असं काही घेतलेलं नाहीये ते असं बारावी ते डिग्री पण जिथे चालू ते भाड्याने घेतलं होतं ते त्यांनी भाड्याने घेतलं होतं संक्षेत रेकॉर्डवर नाही रेकॉर्डवरचं आलं तर काही निष्पन्न झालेलं नाहीये दोन वर्षापासून तिथे कॉल सेंटर चालू होतं पण मी यांचं मेन लेडर करून असं संगीत आणखी दोन पायजे आरोपी आहेत एक बिपिन साहू म्हणून आहे आणि एक शाबाद रॉंग पाहिजे आरोपी त्यामध्ये तर ते सगळं हँडल करत होते याचा यावर असं दिसतय की असंच आणखी तिकडे मुंबई ठाणे या ठिकाणी पण असू शकतात शामद्वर ते या अगोदर काही गुन्हे लागले का नाही ते काय होतं पसंद झाल्या नाही सर यांनी किती नागरिकांची घुसरून आत्तापर्यंत लोकपासून शंभर ते दीडशे अमेरिकन नागरिकांची फसवणूक नाही पण आता सायबर गुन्हे अशा प्रकारे सुरुवात झालेली आहे आपण बघतो जसं आपल्याकडे काही वर्षापूर्वी आपण तिथं किंवा बिहार राजस्थान हे आपले सेंटर होते आणि आजही ऍक्च्युअली भारतामध्ये बघितलं तर ऐंशी टक्के गुन्हेगार हे त्या मोजक्यात सात आठ जिल्ह्यातले आहेत बाकीचे वीस टक्के जे आहेत ते इतर तर आहेतच दिल्ली अस्ति, असतील मुंबई असतील पुणे असेल नाशिकमध्ये हा एक प्रकार आहे म्हणजे हे आपल्या भारतीय लोकांची नाही तर अमेरिकन नागरिकांची बसणूक करत होते जसं आता आपल्याकडे जे काही बरेचसे सायबर गुन्हे होतात आपण म्हणतो की आफ्रिकेमध्ये आहेत किंवा

त्याचा अनालिसिस करून त्यावरून आणखी काही वेगळी माहिती मिळते का, का। हा झाला एक प्रकार ह्याच मोडत आणखी वेगळं काही आणखी केलेलं आहे का आम्ही एक नागरिकांव्यतिरिक्त इतर आणखी कोणाला काही फसवलं आहे का त्याचे मोबाईलचे डिटेल्स असतील लॅपटॉपचे डिटेल्स असतील यावरून ते तपशात निष्ठ होईल कॉल सेंटर कोणत्या कामासाठी ते ऍक्च्युली कामा ते डॉक्युमेंट्स घ्यायचे बाकी आहेत तपास चालू आहे ऍक्च्युली

ही माहिती आपल्याला आली होती एरिया माहिती होता इम्पॅक्ट होत नव्हता कंटिन्यू थांबून माहिती घेऊन असे काही लोक जाता येतात काय एरियामध्ये त्यावरून आपल्याला जवळपास बारा पंधरा दिवस लागले होते हो तीन मुंबईचे आहेत दोन टाण्यांचे आहेत दोन पालघर महिला येऊन इथे इथे त्याच तिथले राहत होते ते मगलाज बॅडने घेतला होता किती महिलांचा सहभाग आहे त्याच्यामध्ये एक महिला आहे खाण्याची येते सर इथे पैसे मागवत होते मी किती अकाउंट मध्ये पैसे मागवले होते इथे रक्कम ठेव रखा कोणत्या किती-किती किती अकाउंट मध्ये आले ते असली गिफ्ट वाउचर घेऊन ते नंतर इकडे नंबर ते घेत होते त्यांचा व्हीओ आयपी कॉल वरून तो नंबर मिळवते तो त्याचा तपास पूर्ण निस्फल होईल सगळा ठीक आहे थँक्यू सर एक शॉर्ट